वन्यप्राण्यांच्या हल्ल्यात रेडा ठार, हरपवडे पैकी धनगरवाडा येथे घटना. हल्ला पट्टेरी वाघाचा असावा, वनविभागाचा प्राथमिक अंदाज.
आजरा तालुक्यातील हरपवडेपैकी धनगरवाडा इथं वन्यप्राण्याच्या हल्ल्यात रेडा ठार झाल्याची घटना घडली आहे. हल्ल्याचा प्रकार पाहता तो पट्टेरी वाघानंच केल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. मृत रेडा हा येथील धनगर वसाहतीतील भागोजी झोरे यांच्या मालकीचा असून काल सायंकाळी साडेपाचच्या सुमारास जंगलाच्या परिसरात हा प्रकार घडला. इथं बिबट्याचाही वावर असल्यानं वन्य प्राण्याची अचूक ओळख पटवण्यासाठी वनविभागाच्या पथकानं घटनास्थळाची पाहणी केली. नेहमीप्रमाणे भागोजी झोरे यांनी जनावरं चारण्यासाठी सोडली होती. जनावरं घरी परतत असताना अचानक वन्य प्राण्यानं हल्ला चढवला. या हल्ल्यात रेडा ठार झाला असून त्याच्या पाठीमागील भागाचा काही हिस्सा वन्य प्राण्यानं खाल्ल्याचं वनविभागाला आढळलं. या प्राणी हल्ल्यानंतर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि हल्लेखोर प्राण्याला कॅमेऱ्यात ट्रॅप करण्यासाठी वनविभागाचे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती वनपाल शकील मुजावर यांनी दिली. यासाठी वनरक्षक अस्मिता घोरपडे आणि त्यांचे पथकही सक्रिय आहेत. धनगरमोळा परिसरात हत्तींकडून नुकसानीची मालिका सुरू आहे, तर वझरे पेरणोली परिसरात बिबट्याचा वावर वाढल्याचं समोर येत आहे. अशात हरपवडे धनगरवाड्यावरील हा प्रकार पट्टेरी वाघानं केल्याची शक्यता असल्यानं वन विभागाला या सर्व प्राण्यांकडून होणाऱ्या नुकसानीचे पंचनामे करताना मोठी कसरत करावी लागतीये. दरम्यान तालुक्यातील सोहाळेपैकी बाची इथं भैरू कोंडुस्कर यांना तरसाचं दर्शन झाल्यानं या भागात भीतीचं वातावरण आणखी गडद झालंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.